राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू. 2025-26 साठीच्या 57,509 कोटी 71 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर. पुरवणी मागण्यांमध्ये पायाभूत प्रकल्पांसह सिंहस्थ कुंभमेळा यासह मागास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसंच दुर्बल वंचित समाजघटकांच्या विकासासाठी निधीची तरतूद. राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार आज पदभार स्वीकारणार. विद्यमान मुख्य सचिव सुजाता सौनिक आज होणार सेवानिवृत्त. ग्रामीण भागात सुलभ पशुवैद्यकीय सेवांचं महत्त्व अधोरेखित करत राष्ट्रपतींनी पशु आरोग्य मेळावे नियमित आयोजित करण्याचं केलं आवाहन. क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 3 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत सर्व राज्यांच्या सहकार मंत्र्यांबरोबर सहकार मंथन बैठक सुरू. रेल्वेगाडी सुटण्याच्या 8 तास आधी आरक्षण तक्ता तयार करण्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं सुरू करण्याचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे निर्देश. रॅगिंग विरोधी नियमांचं पालन न केल्याबद्दल UGCची देशभरातील 89 संस्थांना नोटीस. यात 4 IIT, 3 IIM आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठाचा समावेश. आजपासून विम्बल्डन टेनिस स्पर्धेला होणार सुरुवात. जोकोविच, अल्कराज, सिन्नर आणि सबालेंका यांच्या खेळाकडे टेनिस प्रेमींची नजर. अमेरिकी खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावून भारताच्या आयुष शेट्टीनं घडवला इतिहास. महिला एकेरीत तन्वी शर्माला उपविजेतेपद. आणि हिमाचल प्रदेशात पावसाची संततधार, जनजीवन विस्कळीत. दरड कोसळल्यामुळे 129 रस्ते वाहतुकीसाठी बंद. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्य